जैज कारचा जय जयकार महाराष्ट्राचा शूर शंभूराजाचा शौर्य सळ सळले रो मारो शौर्य सळ सळले रो मारो शौर्य सळ सळले रो शौर्य सळ सळले रो मारो मजा तुम्हाला करतो स्वाभिमानात स्वाभिमानात गुजरात छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राच्या मातीला पडले सत्य स्वप्न अरे शिवरायांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था अरे वर दिवसा स्त्रियांवरती अत्याचार केला जावा देवाची विटंबना केली जावी मर्द मावळ्यांच्या तलवारी मेनात गंजून पडल्या रूपती स्त्रिया आपल्या रूपाला शाप समजू लागल्या अशा वेळा मा साहेब जाऊन आधी शक्ती जगदंबेला नवस केला नवस केला काय म्हणाल्या तुझापूर भाडवे कोलापूर दारु निवासिणी दारुघड दारू घडबै दारू घड नाही आता हिंदू धर्माला नाही आता हिंदू धर्माला बाळ द्यावा दे मला दैत्यांचा नाश करण्याला तुझी शक्ती हवे देला आई भवानी पावन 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 जी हौसा भवानी पावली नवसाला तो हळे मा साहेबाला सांगती शाही रा राजाला सांगती शाही राजाला शाही राजाला राजाला नऊ महिने नऊ दिवसाचा काळ पूर्ण होत गेला शिवनेरी किल्ला शिवाई देवीच मंदिर तारीख होती एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस महाराष्ट्राचं लाडकं दैवत छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला धन्य धान्य शिवाजी महाराज धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले आज शिवनेरीवर जिजाऊ माता पाळणं हलविणार जिजाऊ माता पाळण हल जिजाऊ माता पाळणं हलविणार जिजाऊ माता पाळण हल महाराष्ट्राचा उद्धार करणार हो महाराष्ट्राचा उद्धार करणार हो उदर करणार बाराशे बारोत्तरे केली ज्ञानेश्वरे सचिदानंद बाबा दे पवित्र अनादि पंचकोश क्षेत्र शेथ जगाचे जीवनसूत्र श्री महारयाचे माउली वर्णन करतात वय होत सोळा वर्षाचं आणि वयाच्या सोळा वर्षी हिंदवी सर्वत्र रणकुंड माझ्या शोभा राजाने निर्माण निर्माण केला वय होता सोळा वर्ष लक्षपूर्वक ऐका महाराष्ट्रामध्ये मुंबई भागात बदनापूर सारखी घटना घडली माय माऊलींवरती छोट्या छोट्या चुमुरड्यावरती अन्याय अत्याचार झाला त्यावेळेला वाटतं माझ्या शोभा राजांचं छत्रपती शासन रांझता पाटील माय मावळेवर अत्याचार केला म्हणून छत्रपतींनी चौरंग केला तो इतिहास आठवतो ते होत महाराष्ट्राचं पाणी ती होती महाराष्ट्राची भूमी म्हणून म्हणावं वाटत राजे पुन्हा जन्माला या म्हणून वाटत राजे तुम्ही पुन्हा जन्माला या पण राजे तुमचे विचार तुमचं कार्य आजही महाराष्ट्राच्या मावळ्यांच्या मनामध्ये जिवंत आहे कारण ते छत्रपती शिवाजी राजे होते जगाच्या पाठीवरचे अनेक राजे झाले अनेक बादशाह झाले अनेक सम्राट झाले पण छत्रपती शिवाजी राजांचं नाव ऐकलं महाराष्ट्राची नव्हे भारताची नव्हे अखंड विश्वाची मान स्वाभिमानाने उंचावली जाते राजा पुन्हा कोणी हो नाही झाले बहू होतील बहु बहू हे बहू पर्याची समहा जशी महाराष्ट्र भूमी सुरांची महाराष्ट्रभूमी वीरांची तशीच महाराष्ट्रभूमी साधू संतांची माय बापाव याच महाराष्ट्राच्या भूमीत राष्ट्रसंत भगवान बाबा झाले याच महाराष्ट्राच्या भूमीत वामन भाऊ बाबा झाले याच महाराष्ट्राच्या भूमीत पुण्यश्रोक अहिल्या माता झाल्या याच महाराष्ट्राच्या भूमीत क्रांतीवीर झाले याच महाराष्ट्राच्या भूमीत साधू संत झाले माय बाप ही मराठी महाराष्ट्राची

फील रामोशी मग महार तेली कुंभार वडार लोहार मुसलमान जातीना एकत्रित करून वयाच्या सोळा वर्षी उहयाच्या सोळा वर्षाला करून मावळ्याला स्वराज्याची स्थापना करण्याला याला न्याय देण्याला पुणे जिल्ह्यात भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला अभिषेक शंभू देवाला शंभू महादेवाच्या पिंडेवरती रक्ताची धार शोभा राजाना धरले आणि गरजले शोभा राजे सगोतरे स्वराजा करता मरोतरे स्वराजा करता हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही हर, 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 हर वय होत सोळा वर्षाच उभयाच्या सोळा वर्षाला संगतीत करून सर्वाला स्वराज्याची स्थापना करण्याला रैतीला न्याय देण्याला शुभ गरज शुभ गरज शुभ गरज शुभ त्या छत्रपती शिवाजी महाराजांना राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊना धर्मवीर छत्रपती संभाजीराजांना या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीला शाहिराचा कोटी कोटी मनाचा मुद्रा शहिरांना साज चढविला नगर जिल्हा शौगाव तालुक्याला नगर जिल्हा शौगाव तालुक्याला मुक्कामी वरुड गावाला आधी आज घेऊन लेखणीला आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार झाले तयार झाले गर्जना झाले मेर महाराज चिर आमराज